आपली चिमणी youtube चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सुंदर अशा सुंदर दिवसाची सुरुवात पक्ष्यांना चारा पाणी देऊन होते आणि पक्ष्यांचे सुंदर असे क्षण पाहून मनाला समाधान मिळते. पक्ष्यांचे सुंदर असे क्षण आपण पाहत आहात आपली चिमणी या youtube चॅनलमध्ये. व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतात वला पक्षी, पक्ष्यांचे सुंदर असे दृश्य. वला पक्षी, चिमणी पक्षी आणि सुगरण पक्षी यांचे सुंदर असे क्षण आपण पाहत आहात आपली चिमणी या youtube चॅनलमध्ये. वला पक्षी सुगरण पक्ष्यांकडे, चिमणीकडे पाहत आहे. चिमणी पक्षी, सुगरण पक्षी उडून गेलेले आहेत आणि वला पक्षी आलेला आहे. आणि व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतात की पक्ष्यांमध्ये सुद्धा जीवन जगण्यासाठी किती संघर्ष आहे. तर वला पक्षी सुगरण पक्षाकडे पाहत आहे आणि चारा खाण्याचा प्रयत्न करत आहे वला पक्षी. आणि सुगरण पक्षी हे आक्रमक असतात खूप. तर आपण व्हिडिओमध्ये पाहिलं की सुगरण पक्षाने वला पक्षाला येऊ दिलं नाही. म्हणजे जीवन जगण्यासाठी सुद्धा किती संघर्ष करावा लागतो हे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दिसून येतं. तरीसुद्धा वला पक्षी तेथे आलेला आहे आणि मनाला स्पर्श करून जाणारे असे क्षण आहे की पक्ष्यांमध्ये सुद्धा जीवन जगण्यासाठी किती संघर्ष करावा लागतो. आणि वला पक्षी चारा खात आहे.
आणि वाला पक्षी चारा किती फास्ट खात आहे, कारण त्याला भीती आहे की परत सुगरण पक्षी येतील. आणि सुगरण पक्षी हे खूप आक्रमक असतात, त्यांना इतर पक्षी आलेले जमत नाहीत. तर व्हिडिओमध्ये सुगरण पक्षी आहे आणि वाला पक्षी. वाला पक्षी सतर्क झालेला आहे आणि वाला पक्षाचे हे दुःख पाहून दुसरा वाला पक्षी आलेला आहे आणि दुसरा वाला पक्षी सांगायला आलेला आहे की येथे तू चारा कशाला खातोस, म्हणून त्याला तिथनं जाण्यास सांगितलेलं आहे दुसऱ्या वाला पक्षाने. आणि वाला पक्षी तर इथून निघून गेलेले आहेत. तर पक्ष्यांमध्ये सुद्धा एकमेकाबद्दल किती प्रेम असतं ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दिसून आलं. एका वाल्या पक्षाला त्रास झाला की लगेच दुसरा वाला पक्षी आला आणि त्याला तिथून घेऊन गेला. आणि पक्ष्यांमधील जे प्रेम असते एकामेकाबद्दल ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दिसून आलं. तर व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतात सुगरण पक्षी आणि तर इतर सुद्धा पक्षी यायला लागलेले आहेत. दोन नवीन पक्षी आलेले आहेत. आणि नशिबात जे असतं ते मिळतच असतं. आणि नशिबात आपल्या कोणतीही गोष्ट मिळत जर नसेल तर ती गोष्ट मिळवण्यासाठी मेहनत खरंच खूप महत्त्वाची असते.
आयुष्यामध्ये कोणतीही गोष्ट मनासारखी नाही झाली की आपण नशिबाला दोष देत बसतो. माझ्या नशिबातच नाही आणि माझ्या नशिबात नसल्यामुळे माझे काम झाले नाही, असं आपण नशिबाला दोष देत बसतो आणि प्रयत्न करण्याचा आपण टाळतो. पण ज्यावेळेस आपण प्रयत्न करायचा टाळतो, प्रयत्न करायचे आपण माघार घेतो, त्याच वेळेस आपली खरी हार होत असते. आणि नशीबसुद्धा कोणाची साथ देतं? जे मेहनत करतात, प्रयत्न करतात, त्यांनाच नशीब साथ देतं. आणि ज्यावेळेस आपण मेहनत करतो त्यावेळेस नशिबामध्ये जे जे आपल्याला मिळणार असतं ते सुद्धा आपल्याला मिळतं आणि त्यापेक्षाही खूप काही मिळतं ज्यावेळेस आपण मेहनत करतो त्यावेळेस. आयुष्यामध्ये मेहनतीला खूप महत्त्व आहे. नशीब साथ देतच असतं आणि काही वेळेस नशीब साथ देत नाही. नशिबाने साथ दिली नाही म्हणून कधीही नाराज व्हायचं नाही. स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवायचा, यश नक्कीच मिळतं. आणि जीवनामध्ये यश अपयश हे खूप महत्त्वाचं असतं, कारण यश मिळालं म्हणून अपयशाला विसरता येत नाही. कारण अपयश जरी आलं तरी यशाची किंमत ही आपल्याला अपयश आल्याशिवाय किंमत कळत नाही. कारण अपयशामुळे आपल्याला संकटाची जाणीव होते आणि त्या संकटाशी संघर्ष करून पुढे कसे जाता येतील ह्याचा मार्ग आपल्याला संकटामुळेच कळतं. त्यामुळे मेहनत ही खरंच खूप महत्त्वाची गोष्ट आहे. मेहनतीशिवाय कोणतीही गोष्ट शक्य होत नाही आणि नशीब ज्याचीच साथ देतं जो मेहनत करतो आणि संकटाला कधीही घाबरत नाही, अशांनाच नशीब साथ देतं. आणि मेहनतीने आपण नशिबात आहे ते पण मिळवतो, जे काही आपल्याला शक्य नाही.